नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राऊत, kavya krushi कसालमध्ये आपलं स्वागत आहे. दरवेळी आपल्यासाठी आपण एक नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. हा स्टबल मोअर आपल्या कोकणासाठी थोडा वेगळा आहे. म्हणजे आपल्या भागामध्ये गवत बऱ्या प्रमाणात वाढतं आणि ग्रास कटरच्या सहाय्याने गवत कट केलं जातं. तर एक वेगळा प्रयोग आहे की ग्रास कटरच्या ऐवजी आपण ह्या स्टबल मोअरने जिथे सरफेस प्लेन आहे, सपाट मोठे बागायतदार आहेत, तर त्यांनी हा स्टबल मोअरच्या सहाय्याने बागेतील तण कमी वेळेत आणि कमी कष्टात करू शकतात, लेबरही कमी लागतील. हा आणखीन दुसरा याचा बेनिफिट एक आहे, ह्याने जे गवत कापलं जाईल ते पूर्णपणे भुगा होतो. म्हणजे कुठलंही मोठं गवत असेल तर तुम्हाला पुढच्या डेमोमध्ये मी दाखवेन कशा प्रकारे कट होत होते. तर त्या भुगा झालेल्या गवताचं लवकर कुजून म्हणजे खताचं रूपांतर होण्यात किंवा जमीन सुपीकता होण्यातही त्याचा जास्त उपयोग होतो. म्हणजे ज्या ठिकाणी आपण औषध मारतो त्याऐवजी ह्या मशीन सहाय्याने आजच्या लेबर प्रॉब्लेमवरती मात करून आपण याच्या सहाय्याने जिथे सरप्लेस प्लेन आहे, मोठा बागायतदार याचा वापर करू शकतात. आता ह्या मशीनची आपण थोडक्यात माहिती सांगूया. ह्या स्टबल मोरचं मॉडेल आहे Kisankraft KK -STB-050 Stubble Mower याला म्हणतात. हे याचं इंजिन जे आहे हे पॉवरफुल दमदार, कारण ह्याला पॉवर थोडी जास्त लागते. 302 cc मध्ये इंजिन आहे याला, पेट्रोल इंजिन आहे याला. त्याला रिकॉल स्टार्ट आहे, ह्या साईडला ते चालू करायला रिकॉल आहे, तुम्ही बघू शकता. या साईडला चालू करायला रिकॉल आहे. ज्याप्रमाणे आपण विडर वगैरे चालू करतो त्याप्रमाणेच रिकॉल आहे. ह्याला चोक आणि हे पेट्रोल कॉक आणि रिकॉल खेचून चालू करता येतो. त्याप्रमाणेच याला इथे गिअर सिस्टीम देखील आहे, मागे बघू शकता तुम्ही. याला इथे फर्स्ट गिअर आहे, फर्स्ट हे स्पीडचे गिअर आहे, चालण्यासाठीचे गिअर आहे, जे काम फास्ट होण्यासाठी फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि मागे येण्यासाठी रिव्हर्स देखील आहे. त्याचप्रमाणे याला दोन क्लच सिस्टीम आहेत. जे जे वॉकिंग क्लच आहे, तुम्ही हे केल्यानंतर वॉकिंग क्लच पकडल्यानंतर तुमची गाडी चालायला लागेल. आणि हा ब्लेडचा म्हणजे जे खालती ब्लेड आहे ज्याने गवत कट होतं तो क्लच सोडल्यानंतर तुमचं गवत कापायला चालू होईल. तसेच याला दोन्ही साईडला टनेल क्लच आहे. तर ज्याप्रमाणे पावर टिलरला असतात, म्हणजे एवढी मोठी मशीन कशी फिरवायची कशी, ही शेतकऱ्यांची समस्या असते. ते ह्या साईडचा आहे लेफ्ट आणि ह्या साईडचा राईट. तुम्ही ह्या साईडचा क्लच दाबला की मशीन इझिली मूव्ह होते लेफ्ट साईडला, राईट साईड दाबला की राईट साईडला मूव्ह होते. हा त्याचा एक्सेस आहे. ऑपरेटिंग ओव्हरऑल एकदम इझी आहे. तुम्ही हात सोडलात कारण त्याचं व्हील डिस्टन्स आहे ते जास्त असल्यामुळे त्याला बॅलन्सिंग पण खूप चांगलं आहे. पुढे त्याला दोन छोटी व्हील आहे, त्यामुळे तुम्ही हात जरी सोडला तरी सपाट सरफेसवर सरळ मशीन चालत राहते. कुठल्याही प्रकारचं पकडायची, उचलून धरायची काही गरज भासत नाही. आणि याला ब्लेड पण हेवी आहे, तुम्ही बघू शकता खालून याला ब्लेड्स आहेत, जी मुव्हेबल ब्लेड आहे. ओव्हरऑल बघता आपल्या मोठ्या बागायती शेतकऱ्यांसाठी खूप चांगला उपयोगाला येईल हा. ह्याचा आपण डेमो देखील बघू, कशाप्रमाणे गवत कापतं हे देखील तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार.